आपण आलो आहे मिलनपूर शेतशिवारमध्ये नरेंद्र भाऊ शिंगरवाडे यांच्या शेतात. नरेंद्र भाऊ, आम्ही आमच्या तुमच्याकडे आलो. तुम्ही जयगुरुदेव कृषी केंद्राला किती वर्षांपासून जुळून आहे हे पहिले आमच्या शेतकऱ्यांना एक म- सांगा तुम्ही.
तरी सात आठ वर्षापासून.
आणि तुम्ही जे या वर्षात पूर्णतः शंभर टक्के मार्गदर्शन जय गुरुदेव कृषी केंद्र इथून घेतलेलं आहे, तर तुमच्या फळाची क्वालिटी कशी आहे संत्र्याची?
घेतलेला आहे. क्वालिटी चांगली आहे ना, म्हणजे साफसुथरा संत्रा आहे, जाई वगैरे करणार नाही आहे.
नाही आहे. आणि तुमच्याकडे संत्रा झाडं किती आहे टोटल?
चौदाशे आहे माझ्याकडे.
चौदाशे संत्रा झाडं आहे. आणि यामध्ये आतापर्यंत संत्रा तुम्ही टनाने विकला, यामध्ये किती टन संत्र्याच्या हर तोडून नेलेला आतापर्यंत?
तरी आतापर्यंत शंभर टन नेला आहे, अजून तीस टनाची आयडिया आहे आणि तोड चालूच आहे.
अजून तीस टन संत्रा तुटेल याच्यातून. तोड चालूच आहे.
हं.
तर स- संत्र्याची क्वालिटी वगैरे एकदम चांगली स- आणि तुम्हाला आम्ही मार्गदर्शन करतो, हे मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटलं आमचं?
चांगली आहे, चांगली चांगलं वाटलं ना.
चांगलं वाटलं.
हं.
आणि फळं वगैरे सर्व व्यवस्थित क्वालिटी संत्रा
व्यवस्थित आहे आणि गळ नाही, तोडतानाही पण गळाचे गळणार नाही संत्र.
आणि झाडाची क्वालिटी कंडिशन वगैरे कशी आहे?
कंडिशन चांगली आहे, आता तुम्ही पाहतच आहे ना.
धन्यवाद. तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता याच्यावरून काय सांगाल?
तेच सांगाल की ट्रीटमेंट जय गुरुदेव कृषी केंद्र इथून घ्या आणि काळजीपूर्वक तुम्ही ट्रीटमेंट करा, कारण की उत्पन्न चांगलं घ्या.
चांगलं उत्पन्न.
म्हणजे ट्रीटमेंट समजा आपण पूर्ण व्यवस्थित केल्यावरच होईल.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.